नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब आणि आपले सर्वांचे स्वागत करत आहे. पुन्हा एकदा वळीवचा पाऊस म्हणजे वळवाचा जोर होऊन पावसाची शक्यता आहे. गडगडाटी पाऊस असणार आहे. पाऊस जरा मोठा पण असणार आहे. कमी दाबाचं क्षेत्र जे सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अकोला, रामगुंडम, तेलंगणा परिसरात जे होतोय ते वळीव स्वरूपाचं स्वरूप धारण करून गडगडाटी पाऊस व्हायची शक्यता दाखवत आहे. साधारणतः ह्या कमी दाबाच्या पट्ट्या दाखवलं सोलापूर, विजापूर, सांगलीचा काही परिसर ह्या भागातून गडगडाटी पाऊस व्हायची शक्यता दाखवत आहे. ते पावसाचं प्रमाण कसं आहे, काय आहे ते पुढं आता पाहूया. सध्या जर पाहायला गेलं तर इकडे नाशिक परिसरातच थोडेसे गडगडाटी पावसाचे ढग दिसतात. हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. मुंबईपर्यंत, छत्रपती संभाजीनगरपर्यंत त्याचा जोर असणार आहे. नांदेड आणि सोलापूर पट्ट्यातसुद्धा थोडासा जोर राहणार आहे. बाकी उर्वरित ठिकाणी पाहायला गेलं तर राज्यामध्ये कोणतंच काय दिसत नाही आहे, <clears throat> पावसाची शक्यता दिसत नाही, कोणत्याही भागात दिसत नाही. पण ही जे सध्याची परिस्थिती आहे, पण ह्याच्यात थोडा थोडा बदल होत जाणार आहे. इकडे सांगली भागात थोडासा काहीशी स्थानिक वातावरण ढगाळ हवामान झालेलं आहे. उत्तरेकडून काहीसे वारे आता यायला लागलेत आणि इकडून खाली दक्षिण भागातून पश्चिमेकडून वारे आहेत, त्यांचा ते द्रोणीय संगम होणार आहे आणि त्या जिथे द्रोणीय स्थिती होती तिथं जोरदार पाऊस व्हायची शक्यतासुद्धा आहे. तत्पूर्वी किनारपट्टीपासून ती थोड्या अंतरावर समुद्र असल्यामुळे पश्चिम किनारपट्टीला जोरदार पाऊस व्हायची शक्यता आहे. तिथं बाष्पयुक्त वारे सहजगत्या पोहोचतात, त्यामुळे मुंबई, पुणे, नाशिकचा काही परिसर हलका मध्यम पाऊस व्हायची शक्यता आहे. मालेगाव आणि इकडे मुंबई, पुणे, नगरचा काही परिसर, सातारा, रत्नागिरी, दापोली, गोरेगाव ह्या भागातून मध्यम ते जोरदार पाऊस व्हायची शक्यता आहे. सिंधुदुर्ग पट्ट्यामध्ये सुद्धा पाऊस व्हायची शक्यता आहे. अकोला, सोलापूर, सांगली ह्या भागातसुद्धा काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस व्हायची शक्यता हलका मध्यम. अकोला, सोलापूर या पट्ट्यात मध्यम ते जोरदार स्वरूपात पावसाची शक्यता आहे. मालेगाव आणि छत्रपती संभाजीनगर ह्या भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. जळगाव, मालेगाव पट्ट्यात एक दोन ठिकाणी जोरदार पाऊस व्हायची शक्यता आहे, म्हणजे दमदार पाऊस व्हायची शक्यता आहे. उर्वरित भागात विदर्भ पट्ट्यात आणि इकडे मराठवाड्याच्या काही भागातून पावसाची शक्यता नाही आहे. साधारणतः हलक्याशा पावसाची शक्यता दक्षिण भागातून दाखवते. पण 24 तासामध्ये सोलापूर, सांगली, गडचिरोली काहीचा परिसर आणि इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, दापोली, मुंबईचा काही परिसर, मुंबईपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस व्हायची शक्यता आहे. आणि उर्वरित उत्तर भागातून स्थानिक वातावरण म्हणून हलक्याच्या पावसाची शक्यता दाखवत आहे. <clears throat> सांगली, विजापूर आणि कर्नाटकचा संपूर्ण उत्तर कर्नाटकचा भाग, ह्या भागात गडगडाटी पाऊस व्हायची शक्यता 24 तासात बनताना दिसत आहे. एकंदरीत पाहता विदर्भात अजून पावसाचा जोर नाही, पण हा पावसाचा जोर पुढे वाढत जाण्याची शक्यता आहे. भले 24 तासाचा, मग 48 तासानंतर किंवा 2-3-4 दिवसानंतर फरक पडणार आहे. फरक पडत जाऊन थोडासा रौद्र रूपसुद्धा धारण करणार आहे. कर्नाटक भागातून बऱ्याच भागात, कर्नाटक किंवा दक्षिण भारतामध्ये पावसाची शक्यता जास्त दिसून येत आहे. तिथून पुढे पाहायला गेलं तर पावसाचा जोर थोडा थोडा वाढत, कमी दाबाचं क्षेत्र बनत किंवा पावसाळी अरबी समुद्रातून पावसाळी वातावरण सध्या चालू आहे. निर्मिती सध्या म्हणजे प्रगतीपथावर दिसते आणि इकडे बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा प्रगतीपथावर त्याची निर्माण होताना दिसत आहे. एक 4 दिवसांना पाहायला गेलं तर मध्यम ते जोरदार पावसाचं वातावरण तयार होणार आहे आणि संपूर्ण केरळ, मंगळूर ह्या भागातून पावसाला सुरुवात होणार आहे. गडगडाटी पावसाला तयार सुरुवात होणार आहे. आणि 7-8 दिवसात ह्या पाहायला गेलं तर ह्या आठवड्यामध्ये तर किनारपट्टीला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे आणि इकडे मणिपूर साईडला बंगालच्या उपसागरामध्ये एक सिस्टीम तयार होईल, त्या भागातून सुद्धा मुसळधार पाऊस व्हायची शक्यता आहे.